मनमानी कारभार करून बँकेची वाट लावणारं समर्थ बँकेचं संचालक मंडळ बरखास्त करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी खातेदार आणि ठेवीदार करत आहेत.
समर्थ बँकेतील व्यवहार सुरू व्हावेत यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आमच्या बैठका होत आहेत. लवकरच सगळं काही सुरळीत होईल अशा चक्क भूल थापा अध्यक्ष दिलीप आत्रे देत सुटलेत. अगदी बँकेत गुंतवणूक करायला मोठे गुंतवणूकदार तयार आहेत असं देखील पटवून देण्याचा प्रयत्न होत असल्याचं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात बँक सुरू होणं, काही व्यवहारांना परवानगी मिळणं दूरच, इकडे खातेदार ठेवीदार यांना आपल्या पैशाची चिंता लागून राहिली आहे. याबाबत बँकेची कोणीही जबाबदार व्यक्ती समोर येऊन बोलायला तयार नाही. पाच लाखांपर्यंतचे पैसे मिळतील असा तुणतुणा वाजवला जातो. याच्या पुढील रकमेचं काय याचं उत्तर नाही. खातेदार आणि ठेवीदार यांच्या आजच्या गरजेचं काय? कोणाचा वैद्यकीय इलाज, एखाद्याचं कार्य, कोणाचं शिक्षण यासाठी करायचं तरी काय अशी कंगाल अवस्था होऊन बसली आहे. अशा वेळी मोठ्या गुंतवणुकीची भाषा करणारे बँकेचे अध्यक्ष आणि फलकावर दिसणारे संचालक मंडळ यांच्याविषयी लोकांमध्ये संतापाचा कडेलोट होताना दिसतोय. आजवर खातेदार गप्प राहिले, बँकेने मारलेल्या गप्पांवर त्यांचा विश्वास राहिला. आता मात्र त्याची जागा चिंता, काळजी आणि हतबलतेनं घेतली आहे. गाठीला पैसा असताना तो वापरता येऊ नये अशी केविलवाणी अवस्था प्रत्येक खातेदाराची झाली आहे. आता रडायचं नाही तर लढायचं अशी भावना देखील समर्थ बँकेबाबत लोकांची होताना दिसते आहे. आपल्याच खात्यावरील रकमेबाबत खातेदारांना दावा दाखल करावा लागतोय. याला कारणीभूत ठरला तो समर्थ बँकेच्या संचालक मंडळाचा अनागोंदी आणि नीतिभ्रष्ट कारभार. या संचालक मंडळात दोन दोन चार्टर्ड अकाउंटंट असताना बँकेचा आर्थिक डोलारा कोसळला. कर्ज वाटपात झालेला मनमानीपणा, गैरकारभार, संशयास्पद व्यवहार साहजिकच बँकेला मरणाच्या वाटेवर घेऊन गेला. शिवाय खातेदार, ठेवीदार यांच्या अंगातील त्राण देखील नाहीसा झालं. लोकांच्या पैशावर समाजातील प्रतिष्ठित म्हणवणाऱ्या आणि पांढरपेशी मंडळींनी संचालक रूपातून मारलेला डल्ला इथलं अर्थकारण उद्ध्वस्त करणारा ठरतोय. कोणाला विनातारण कोट्यवधींचं कर्ज दिलं, एका प्रकरणात एकाच मिळकतीवर अनेकांना कर्ज दिली, कुठे मागणी नसताना कर्ज वाटप केल्याचा पुरावा हाती लागतो. कुणाचं मूळ कर्ज फिटत नाही म्हणून त्याला आणखीन कर्ज दिलं गेलं.
याला फक्त आणि फक्त अपराध, गुन्हा असंच म्हणावं लागतं. याबाबत ज्येष्ठ नागरिक आणि ठेवीदार प्रभाकर आदोने यांनी तीव्र संताप व्यक्त करत हे संचालक मंडळ बरखास्त करावं, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि प्रशासकामार्फत कर्ज वसुलीची मोहीम राबवावी अशी भावना व्यक्त केली.
सोलापुरातील नामांकित अशा समर्थ सहकारी बँकेचा मी गेल्या सुमारे बारा ते तेरा वर्षापासून खातेदार आहे. गेल्या तीन किंवा चार वर्षापूर्वी बँकेची परिस्थिती अतिशय चांगली होती. सदर बँकेमध्ये त्यावेळी सुमारे अकराशे कोटी रुपयाच्या ठेवी होत्या, पण गेल्या तीन वर्षामध्ये त्या ठेवीमधून चारशे कोटी रुपयाच्या ठेवी तिथल्या खातेदाराने काढून घेतल्यामुळे आता त्या ठिकाणी सुमारे सातशे कोटी रुपयाच्या ठेवी शिल्लक राहिलेल्या आहेत. आणि यामध्ये सुमारे साडेतीनशे ते चारशे कोटी रुपये ही थकबाकीदाराकडे गेल्या तीन वर्षापासून अडकलेली आहे. कोणत्या थकबाकीदाराकडे कशा प्रकारची थकबाकी राहिलेली आहे याबद्दल संचालकाकडून कोणती कारवाई केली हे तिथल्या खातेदारांना किंवा बँकेच्या सभासदांना सहकारी कायद्याच्या नियमाप्रमाणे आजपर्यंत कधीही माहिती दिलेली नाही. इतकंच नव्हे तर गेल्या तीन वर्षापासून बँकेच्या संचालक मंडळाची निवडणूकही घेतलेली नाही. काही राजकीय दबावाखाली त्यांचे हे सगळे प्रकार आजपर्यंत सतत चालू आहेत. आणि बँकेचे चेअरमन दिलीप म्हात्रे आणि त्यांचे सहकारी आज दिल्ली आता मुंबईला जातात, नागपूरला जातात, कुठे काय करतात हे कळत नाही. रिझर्व्ह बँकेने त्यांना कोणत्या कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारलेत किंवा कोणता सल्ला मागितलेला आहे किंवा कोणती कारवाई कर मागितलेली आहे याबद्दल यांच्याकडून कुठलाही खुलासा होत नाही. यामध्ये कुठल्याही परिस्थितीत बँकेच्या संचालक संचालक मंडळ सुपरसीड करावं आणि त्यांना बरखास्त करावं आणि बँकेवर प्रशासक मंडळ नेमावं. आणि प्रशासक मंडळाने सर्वात महत्त्वाची मोठी कामगिरी म्हणजे जे थकबाकीदार आहेत त्या थकबाकीदारांच्या मुसक्या आवळून संपूर्ण कर्ज वसुली करावी आणि बँक पूर्ववत जिवंत ठेवावी अशी आमची भावना आहे.
समर्थ बँक रसातळाला गेली याला केवळ संचालक मंडळ जबाबदार आहे. त्यांनी सहकार क्षेत्राला, अर्थकारणाला बदनाम करणारं कृत्य केलेलं आहे. त्यांच्या निलाजरे कारभारामुळं अनेक ठेवीदारांनी आपल्या ठेवी काढल्या. दुसऱ्या बाजूला बड्या कर्जदाराला कर्ज थकीत ठेवताना शरम वाटली नाही. यातून आज समर्थ बँकेचं पतन होताना दिसतं असं प्रभाकर आदोने म्हणाले.
अनेक अनेक कर्जदारांना त्यांना कर्ज देताना त्यांची पत किती आहे आणि ते कर्ज फेडण्याच्या लायकीचे आहेत याचा काही विचार केलेला नाही. सभासद आणि ठेवीदार फक्त आम्हाला व्याजाचा पैसा मिळतो आणि सभासद आहे त्यांना आम्ही डिव्हिडंड मिळतो त्या सभासदांना, त्या डिव्हिडंडच्या आदेशाखाली ही सगळी मनमानी चाललेली आहे. आणि सहकार क्षेत्रात हा जो प्रकार चालू आहे त्याबद्दल शासनाने आणि जनतेने मोठ्या का मोठेपणी कारवाई करावी की हे संचालकांच्या राजकीय दबावावरून चाललेलं आहे. याबद्दल या याबद्दल लवकरच काही संचालकांनी इतर लोक अधिकाऱ्याविरुद्ध एक फार मोठं आंदोलन सुरू होण्याची शक्यता आहे.
आजच्या घडीला समर्थची मंडळी आरबीआय समोर कितीही हात जोडून विनंती करत असली तरी इथल्या थकीत कर्जाचा आकडा आणि झालेला भ्रष्ट कारभार यामुळे समर्थ बँकेचा गुंता अधिक वाढीस लागताना दिसतो आहे. गुंतवणूकदार आहेत ते गुंतवणूक करतील अशा गोष्टींवर विश्वास ठेवायला देखील रिझर्व्ह बँकेला कठीण जात असल्याचं एकूणच चित्र आहे. समर्थ सहकारी बँकेची पोलखोल करणाऱ्या वृत्तमालिकेचा पुढचा भाग पहा उद्याच्या बातमीपत्रात.